आज ना मी काहीतरी न्यू ट्राय करणार आहे. खूप वेळा हे ट्राय केलेलं आहे, पण व्हिडिओ कधी बनवला नाही आहे. सो चला बघूया. मी आज मेथीची भाजी ट्राय करणार आहे न्यू न्यू स्टाईलने. म्हणजेच की ही आहे मोठी मेथी आणि इकडे मी भिजत घातली होती डाळ 10 मिनटाआधी आणि चॉप केलेला बारीक कांदा आणि मिरची चिरून घेतलेली होती आणि लसूण, लसणावर भाजी फोडणीला द्यायची आहे. सो इथे मी पॅन हीट करायला ठेवलेले आहे, म्हणजे की कढई इथे गॅसवर ठेवणार आहे आणि हीट करायला, गरम करायला ठेवणार आहे. गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. तेल ओतल्यानंतर इथे मी लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, मिरची, जिरे आणि याच्यामध्ये नंतर चॉप केलेला कांदा टाकून मिक्स करणार आहे. Mix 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 केल्यानंतर ह्या पद्धतीने भाजी बनवली ना, अजिबात कडू होत नाही. भाजी थोडीशी कट करताना कट नाही करायची, फक्त त्याची पानं पानं काढून घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायची, because त्याच्यामध्ये माती वगैरे असते. सो हायजीन मेंटेन करायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मसाले ॲड केलेले आहेत, जे की हळद, त्याच्यानंतर मसाला आहे थोडा, कारण मिरची खूप जास्त आहे, सो मसाला थोडाच टाकलेला आहे. आणि नंतर मग गरम मसाला आणि my favourite is coriander powder, म्हणजेच की धना पावडर. ते नंतर मिक्स मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये ओतणार आहे मी दाल, जी की मी दोन प्रकारची घेतलेली आहे, मुगाची पण घेतलेली आहे आणि तुरीची पण घेतलेली आहे. हे अशी डालीमध्ये भाजी केली ना की खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. अशी भाजी तुम्ही एकदा ट्राय करा, खरोखर तुम्हाला पण आवडेल. आणि जर लहान मुलांना कडू वगैरे लागत असेल तर ही बेस्ट ऑप्शन आहे की अशा पद्धतीने भाजी बनवायची, म्हणजे जे की कडू असतं ते लागतच नाही. त्याच्यानंतर मी इथे ते पानं म्हणजे मेथी टाकल्यानंतर ते थोडं वाफवायला ठेवलं आणि नंतर मग हे पीठ मळलेलं आहे, because मेथीची भाजी आणि चपाती करणार आहे. प्लॅनिंग होतं भाकरीचा, पण ते काही शक्य झालं नाही, कारण वेळ खूप झालेला आहे. त्याच्या आधी पाणी म्हणजे मेथीची भाजी टाकण्याआधी डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पहिले ती शिजवून घ्यायची, कारण तसं जर केलं नाही तर मग डाळ कच्चीच राहते. त्याच्यानंतर मग पानं टाकायची आहेत आणि पानं ही पूर्ण बाहेर निघतात टोपाच्या आणि नंतर मग ती अशी हे करायला ठेवायची, उमवायला ठेवायची, मग ती कमी होतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दिसतं. 2-3 मिनटांनी असं काढायचं, कारण त्याला पाणी सुटलेलं असतं. आणि नंतर मग 2-3 मिनटांनी गॅस ऑफ करायचा. सो रेडी आहे ही मेथीची भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा.